नमस्कार.
नमस्कार.
सुधारित शेती तंत्रज्ञान या युट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्व शेतकरी बांधवाचं मनापासून स्वागत आणि धन्यवाद. शेतकरी मित्रांनो, आज आपण सुधारित ऊस लागवड कशी केली पाहिजे जेणेकरून आपल्याला एकरी जास्तीत जास्त उत्पादन कसं मिळेल ऊसाचं, याविषयी सविस्तर अशी माहिती आणि कुठले वाण लावले पाहिजेत किंवा कुठल्या जाती लावायच्या ऊसामध्ये जेणेकरून आपल्याला जास्त उत्पादन ऊसामध्ये कसं घेता येईल आणि त्याचं नियोजन कसं असलं पाहिजे. ह्याच्या आधी जे आपले नवीन शेतकरी जे बघत आहेत त्यांनी पहिल्यांदा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, आपलं चॅनल भरपूर अशा पिकावर माहिती देत असतं. आता आपण ऊसाच्या प्रत्येक गोष्टीवर म्हणजे एकरी उत्पादन कसं काढायचं जास्तीत जास्त, म्हणजे आपण एकरी 100 टनापर्यंत शेतकऱ्याला कसं घेऊन जाता येईल किंवा कसं त्याचं नियोजन असलं पाहिजे, प्रत्येक गोष्टीचं खताचं नियोजन कसं करायचं, तुम्हाला पाणी कसं दिलं पाहिजे, फवारणी ऊसाला कुठल्या कुठल्या घातल्या पाहिजे, याच्यावर सविस्तर अशी माहिती देणार आहोत. त्याच्यामुळे आपली ही माहिती लवकर भेटावी यासाठी आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आज आपल्याकडे असे शेतकरी आहेत जे की स्वतः प्रगतशील शेतकरी आहेत, भरपूर असं स्वतः क्षेत्र आहे त्यांच्याकडे, त्यांनी भरपूर अशी ऊसाची लागवड केली मागच्या 5-6 वर्षापासून, म्हणजे 10 वर्षापासून त्यांचं एक या जर पट्ट्यात बघितलं विक्रमी उत्पादन आहे त्यांच्या ऊसामध्ये. काय काय नियोजन केलं पाहिजे, किती रोपं लावले पाहिजेत, कुठल्या जाती लावल्या पाहिजेत, त्यांनी कुठल्या जाती लावल्यात, त्यांचा एक स्वतःचा सल्ला. आता एक स्वतः एक ते प्रगतशील शेतकरी आहेत, त्याचबरोबर एक स्वतः कृषी विक्रेते आहेत. त्यांनी या पट्ट्यातील जे की भालगाव या भालगावमध्ये आपण केज तालुका जिल्हा बीडमध्ये आहोत, त्यांनी या पट्ट्यामधील भरपूर शेतकऱ्याचं उत्पादन त्यांनी स्वतः त्यांचं उत्पादन जास्त काढले, त्याचबरोबर बाकीही शेतकऱ्यांचं भरपूर उत्पादन वाढवलं. ह्याच्यासाठी आपण कशी लागवड केली पाहिजे हे आपले एक थोडक्यात सांगतील आणि त्यांचं एक मार्गदर्शन भेटेल. नमस्कार.
नमस्कार.
आपलं पूर्ण नाव सांगा.
माझं नाव ज्ञानेश्वर शिवाजी सुरवशे, भालगाव, तालुका केज, जिल्हा बीड.
आपला मोबाईल नंबर सांगा पहिल्यांदा शेतकऱ्या.
मोबाईल नंबर 9370792287.
बरं, आता कशी ऊस लागवड केली पाहिजे, किती रोपं लावले पाहिजे, सगळं डिटेल सांगा.
आता मी आता हे सोयाबीन मध्ये बेडवर सोयाबीन घेतलं होतं, टोकन केलं.
हा, टोकन केलं होतं तुम्ही.
टोकन नंतर मग मध्ये रोपाला सरी वडली होती आधीच सोयाबीन लावतानीच, आणि त्याच्यामध्ये आपण रोप एकरी 4000 रोप टाकले होते.
हा, सोयाबीन लावताना.
तर ऑगस्ट मध्ये आपण लागवड केली ह्या रोपाची.
बरं, आता ही कुठली जात वाटते तुम्हाला सांग?
हे 86032, 86032 आहे.
86032.
आणि 2 फुटावर आपण लागवड केली ती 2 बाय 5.
2 फुटावर अंतर, 2 वर 5.
हा, तर आता संख्या आपल्याला 10 संख्या पाहिजे होती, तर संख्या वाढायली, कारण की छोटी बांधणी जरा उशिरा झाली माझ्याकडून, जरा मशागतला उशिरा झाली, त्याच्यामुळं रोपाची ते फुटवे जास्त झालेत.
हम्म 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 हम्म
आणि दुसरी गोष्ट, आता रोप लागवड केल्या केल्या आपण 2 ड्रेसिंग घेतल्या.
2 ड्रिचिंग घ्यावं लागतं तुम्ही.
ह्युमिक 80% मधलं ह्युमिक हे घ्यायचं, 1261 घ्यायचं, आणि नंतर आपल्याला काय दुसरे मायक्रोन्यूटनचे समजा स्प्रे करायचे असले तर करू शकतात.
हम्म
आपण 2 फवारण्या झाल्यात आणि 2 ड्रेसिंग.
हा,
आता हे ह्याला कमीत कमी आपण सोयाबीन काढून ऊसाची अशी अवस्था आणली.
हा, म्हणजे आता एक साधारणतः तुम्ही बघा शेतकरी मित्र, 2 महिन्याच्या नंतरचं पीक आहे समजा.
हा हा,
आता जर तुम्ही बघितले असा फुटवा जर बघितला ते 14 ते 15 फुटवा आता सध्याला आहे. म्हणजे ह्यांचं एकरी
ह्याला 70 ते 75 दिवस झाले बघा आता.
70 ते 75, म्हणजे कमीत कमी 60 ते 75 दिवस झाले.
हा,
म्हणजे आता तुम्ही जर बघितलं
आणि ह्याच्यात जर आंतरपीक नसतं तर आता ऊसाची वाढ, त्याची ते फुटवे संख्या आलं लवकर झाली असती ना. सोयाबीनच्या आंतरपिकामुळे जरा फुटव्या ते उशिरा निघाला ना.
हा, यांचं बरोबर आहे, कारण की कसे लागवड लवकर करण्याचं कारण की लावून आता बघितलं कारखान्याच्या नोंदणी.
हे आता आडसाल्या म्हणून एक आपल्याला साहेब, आडसाल्या म्हणून एक करायचं होतं की 100 टनाचं टार्गेट बनवायचं होतं आपल्याला.
हा हा
त्याच्यामुळे आपण फुटव्याची संख्येची मेंटेनन्स आणि त्याची लागवड व्यवस्थित सगळं झालं पाहिजे होतं. आता ह्याच्यात एक बेसळ डोस झालाय आता, आता झालाय.
आता आता सध्या.
हा, त्याच्या आधी काय नाही, ड्रिचिंग आणि फवारणीवरच हे क्वालिटी आणलेली ह्या ऊसाची.
शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर बघितली ह्याची एक नंबर क्वालिटी सगळ्यात जास्त जर तुम्ही बघितली आतापर्यंत रोप लागवड भरपूर करतात शेतकरी, ह्याच्यामध्ये 10% 20% रोप लागायची मर आहेत लोकांना, कारण त्याच्यामध्ये सगळ्यात मोठं तंत्रज्ञान जर बघितलं तुम्ही लागवड पद्धती चुकीच्या, कारण की मजूर स्किल नसते मजुराकडे लावण्याचे.
हो ना. आणि ते नॅचरल शुगरचे चेअरमन साहेब म्हणले होते आपल्याला की सोयाबीन मध्ये लागवड करायला तुम्ही, त्याच्या सावलीमुळे काही रोप मरतील, पण तसं काही झालेलं नाही.
हा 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 चालेल नाही.
आपण स्वतः प्रयोग केलाय, म्हणलं मरतेन म्हणून देत होतो, पण तसं काही झालेलं नाही.
हा
व्यवस्थित सगळे रोपाने म्हणजे त्याला सूर्यप्रकाश मिळाल्यामुळे ते जगले.
जगले. हा, शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, आंतरपीक जरी तुमच्याकडे असेल, लागवड पद्धत तुम्ही सगळ्यात महत्वाची म्हणजे तुम्ही रोपं आणले, आता एकरी जर तुम्ही रोपाची संख्या जर बघितली त्यांनी 4,500 400 4,000 लावले, 4,500 पर्यंत तुमचे रोपं 5,000 बी लावू शकतो.
हा. 4,000 4,000 एकरी, 5,000 बी लावू शकतात, काय अडचण, 1.5 फुटावर.
फक्त अंतर लक्षात घ्या, आता 4 फुटावर 5 फुटावर किंवा 4
नाही नाही नाही, पाचच्या पुढंच मधला अंतर.
5च्या पुढे, हा 5च्या पुढेच अंतर ठेवा. आता लक्षात घ्या, याच्यात सगळ्यात जास्त जाती देणारा वाहन कुठल्या कुठल्या, ह्याच्यामध्ये सगळ्यात जास्त आपल्याला
जास्त आता अडसाळ्यामध्ये म्हणलं तर साहेब आपल्याला 86-032च चांगला. आता माझ्याकडे 15-0-12 पण आहे, पुन्हा 18-121 आहे, VS ऐकून आणलेला आहे ऊस ती तर.
86 0 हा VSI काय.
पुन्हा दुसरी गोष्ट आपल्याला 10,001 आहे, पण मला 86-032च चांगला वाटतो.
आता लक्षात घ्या, ह्यांनी जी जात सांगितली 86-032, ह्या वाहनाचं एक सगळ्यात महत्वाचं वैशिष्ट्य लक्षात घ्या, त्याला पाण्याचा त्रेसचा म्हणजे आपलं जर पाणी जर देण्याची जर अवेळ झाली तरी ते कुठलाही इफेक्ट होत नाही.
हा.
दुसरे म्हणजे लक्षात घ्या, तुम्ही त्याला जितकं जास्त पाणी देताल तितकं ती कांड्या जास्त टाकते. आणि त्याचं दुसरं एक लक्षात घ्या, आपण जर त्याला किडी रोगाला बळी पडत नाही आणि सगळ्यात टप जात ओळखली जाते, म्हणजे ह्याला कुठलाही इफेक्ट होत नाही.
किडी रोगांना पण
तुम्ही 86-032 जर लावत असाल अशी सुद्धा तुम्ही जात ऊसाची लावू शकता. लागवड पद्धत ही सगळ्यात महत्वाची, तुम्ही रोप लागवड करा किंवा कांडी पद्धत. आता लक्षात घ्या, सगळ्यात महत्वाची कुठली लागवड पद्धत केली पाहिजे, आता रोप लागवड चांगली का कांडी लागवड चांगली?
रोपच लागवड चांगली, रोप लागवड चांगली, कारण की त्याला बीज प्रक्रिया सगळं सिस्टम आणि लवकर सेट होतंय.
हा, लवकर सेट होते.
हा, आणि फुटवे लवकर निघते त्याला.
आणि दुसरा एक फायद्याची लागवड एक महिना आधी येते, म्हणजे कारण तुम्ही नोंदणी ही एक महिना आधी घेतली जाते, त्याच्यामुळे तुम्ही आता लक्षात घ्या
हा, नंतर लवकर होती, पण आपल्याला अवरेज घ्यायचा असलं तर रोप लागवड.
सगळ्यात मोठं लक्षात, चांगलं ऊसाचं जर उत्पादन काढायचं असलं तुम्हाला तर रोप लागवड ही सगळ्यात महत्वाची लागवड आहे.
आणि दुसरी गोष्ट त्या रोपाची संख्या कसं आहे, समसमान चलती ना.
हा, समसमान आंतर मेंटेन असते मधलं
हा, समसमान चलती म्हणजे. आणि कांडीचं काय, फुटवे बारीक मोठे बारीक मोठे होऊ शकतात, त्याच्यामुळं रोप लागवड एकदम आपल्याला.
होऊ शकतात. आता रोप लागवडच्या लक्षात घ्या, सगळ्यात महत्वाचं आता इथं आमच्याकडे राणी कारखाना आहे, त्यांनी स्वतः दिले रोप. तुम्ही घेत असताना सगळ्यात चांगल्या नर्सरीचे रोपं घ्या, हे त्यांचे क्वालिटेबल रोप असले पाहिजे, सर्टिफाईड रोप पाहिजे.
हा, नर्सरी सर्टिफाईड रोप आहे.
कारण का आता ऊसामध्ये भरपूर अशा बेळमिसळ दिसतात, वेगवेगळ्या जातीच्या बेळमिसळ आहेत. शेतकऱ्यांना दिलं जातं 86032 आहे, तो 10,000 एकच असतो. असे वाण जर तुम्ही मिक्सिंग असतील तर 100% ज्या चांगल्या सर्टिफाईड नर्सरी असतील यांच्याकडून रोपं घ्या, खात्रीचे रोपं घ्या. सगळ्यात महत्वाचं, जरी तुम्ही खात्रीचे रोपं जर चुकीचे असतील, तुमच्या नोंदी चुकीच्या जातील आणि तुम्हाला कारखाना अडवलं जाईल तुम्हाला काढण्यासाठी, किंवा ही वाण नाही, ही जात नाही, आता तुम्हाला ही आम्ही घेत नव्हतो, तोडून घेत नव्हतो, किंवा असे प्रकार होतात. पण नंतर प्रकार असे होऊ नये याच्यासाठी आपण काय करा, लागवडीसाठी चांगल्या जाती निवडा. सगळ्यात महत्वाचं ह्यांचा अनुभव आहे 15 0 आता 86032 म्हणते ती. त्याच्यानंतर दुसऱ्या सगळ्यात चांगल्या वाणा सांगतो तुम्हाला, 15012 ही बी वाण सगळ्यात चांगला आहे.
हो.
दुसरं म्हणजे 10001 ही वाण चांगला आहे. फक्त त्याच्यामध्ये 10001 वाणाची सगळ्यात लक्षात घ्या, पाणी जास्त लागतं त्याला, आणि त्याला जर ते कालावधी जर पुढे गेला, 12 महिन्याच्या पुढे गेला तर त्याचं उत्पादन लॉस होऊ शकते. त्यामुळे त्याचीही लक्षात घ्या सगळ्यात मध्ये. दुसरं एक
18 0 18 121 बी चांगला आहे.
18121 बी सगळ्यात चांगलं वाण आहे, ती बी 13-12 महिन्याचं वाण आहे. त्याच्यानंतर सगळ्यात महत्वाचं VSI 434 ही बी वाण चांगला आहे. फक्त आज रोपं तुम्हाला कुठे भेटते याचा अंदाज घेऊन रोपं करा. त्यानंतर तुम्हाला सांगायचं म्हणजे 86032 आपलं प्रगतशील म्हणजे सगळ्यात टफ व्हरायटी, मेजॉरिटी आपल्या लोक कुठलाही कारखाना तुम्हाला अडवणूक करत नाही की ह्या वाणामध्ये त्या 86032 लावू शकता, 10001 लावा किंवा कुठलंही वाण लावत असताना लक्षात घ्या 1506 बी ही वाण आता फुले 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 ऊस म्हणून ओळखलं जाते, जे की आता विद्यापीठाने नवीन रिकमेंडेशन केले, हेही वाण लावा तुम्ही.
86 0 चांगला आहे.
याचे कालावधी तुम्हाला सांगितले. आता लक्षात घ्या, वाण कुठलंही असो, एकरी आपल्या सगळ्यात महत्व, एकरी सगळ्यात जास्त महत्व, एकरी जास्त उत्पादन कसे काढायचं असले तर आता आपल्या प्रगतशील शेतकऱ्यांनी सांगितले लागवड पद्धत तुमची व्यवस्थित असली पाहिजे. लागवड रोपं लावल्यानंतर तुमची ड्रेंचिंग व्यवस्थित होणे गरजेचं. किती दिवसाला ड्रेंचिंग करावं लागेल?
ड्रिचिंग रोप लागवड कमीत कमी तिसऱ्या का चौथ्या दिवशी पहिले ड्रिचिंग होणं गरजेचं आहे.
म्हणजे
आणि हे पुन्हा 5-6 दिवसांनी किंवा आठवड्यानं दुसरी ड्रिचिंग, दोन ड्रिचिंग, कारण की हे मुळी काढण्यासाठी आवश्यक असते ती मुळी महत्वाची.
8, हा लक्षात घ्या.
मुळी निघाली तर आपलं रोप सट होतंय.
आता लक्षात घ्या, रोपं आणल्यानंतर तुम्ही लागवड पद्धत व्यवस्थित करा, त्याची मुळी काढण्यासाठी ह्युमिक ऍसिड 98% लावा. त्याच्यानंतर फवारणी, आता लक्षात घ्या मर वगैरे आता तुम्हाला सुरुवातीला लावल्यानंतर पहिल्या महिन्याच्या आतमध्ये ऊसाला मर असते, एक बुरशीनाशक घेऊ शकता, वेलेस्टा सारखे बुरशीनाशक घेऊ शकता, एखादा टॉनिक घेऊ शकता.
फवारणीला काय साधं हो.
नंतर लक्षात घ्या, त्यानंतर तुम्हाला आतमध्ये 19 19 सोडवायचं. तुम्हाला पहिल्यांदा लगेच बेसोडवर करायची गरज नाही, तुम्हाला बेसोडवर एक महिन्याने केलं तरी चालतंय ना, चालतंय.
नाही नाही, 1-2 महिन्यानं केला तरी जमतंय.
फक्त लक्षात घ्या,
60 दिवसाच्या पुढून फुटवे निघाल्यापासून बी बेसळ डोस जमतंय, कारण की पहिल्यांदा आपल्याला वाढीसाठी आणि फुटव्यासाठी 1261 आणि 1919 देऊ शकतात. ड्रीप वॉटर ड्रीप नसलं तर ड्रिचिंग वॉटर देऊ शकतात.
आठवड्याच्या आतमध्ये तुम्ही आतमध्ये सोडू शकता, काय अडचण नाही.
आणि दुसरी गोष्ट, एक मुद्दा चांगला आहे बरं का साहेब, 86032 ला ड्रीप असलं नसलं तरी चांगलं, काही पाट पाण्यावर बी रोप लागवड करू शकतात, काही अडचण येत नाही.
ड्रीप पाट पाण्याला चांगलं व्हरायटी ती. राईट.
हा
आता लक्षात घ्या, पाट पाण्याला सुद्धा काही वाण म्हणजे 86032 आहे. तुम्हाला आता ठिबकच्या बाबतीत सांगायचं म्हणजे ऊसाला ठिबक अत्यंत महत्वाचं आहे. तुमचं एकरी चांगलं उत्पादन करायचं असले ठिबकचा फायदा काय होतो? शेवटी जेव्हा कांद्यावर ऊस येतो, काही खत आपल्या जाण्यात मधात जाता येत नसतं, त्यावेळेस तुम्हाला ड्रीप मारतात खत सोडतात, म्हणजे जीए सारखे जीए वगैरे सोडतात शेवटच्या टप्प्यामध्ये.
हा.
कारण ह्याचं कारण काय की ते ऊसाची कांडीचे फुगवून आपल्याला चांगली घातली पाहिजे, ऊस जास्त पिकअप धरला पाहिजे. ह्याच्यासाठी ठिबक. आता ठिबकचं सगळ्यात महत्वाचं लक्षात, महाराष्ट्र शासन कृषी विभागाअंतर्गत 80% तुम्हाला ठिबक आहे, 80% अनुदान दिलं जातं ठिबकचं. ह्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही ठिबक मार्फत ही लागवड करत असता.
नाही, कमी खर्चामध्ये जर उत्पन्न काढायचं म्हणलं तर वॉटर सोल्युबल खतच महत्वाचे.
वॉटर सोल्युबल सगळ्यात ग्रॅन्युलर खत आपल्याला महाग पडतात.
हा.
वॉटर सोल्युबल जर तुम्ही 8 दिवसाच्या गॅप न सोडले तर एकरी, आता लक्षात घ्या, आपलं सगळ्याचं टार्गेट आणि मग सांगितलं की 100 टनाचं आपलं टार्गेट जर अचीव करायचं असेल तर आपल्या ठिबक पाहिजे आणि व्यवस्थित म्हणजे नियोजन पाहिजे. आता लक्षात घ्या, पिकाचं उत्पादन हे
नियोजन म्हणजे रोपाचं नियोजन महत्वाचं आहे. कारण की फुटवेचं जर जास्त झाले तर ऊसाची सरासरी 1.5 किलो 2 किलो पर्यंत कुठलं 1 किलोचं, ह्याच्यामुळं रोपाची संख्या समान पाहिजे.
रोपाचं नियोजन. फुटव्याचं साईज तयार झाली. सामान पाहिजे. आता हे अंतर किती घेतलं हो तुम्ही?
हे 2 फुटाचं.
2 फुटाचं अंतर आहे, 2 फुट.
हा, बघा जुळलं का नाही ते अंतर?
जुळ जुळ, राईट. लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, टेक्निकली जाऊनच शेती करावं लागेल तुम्हाला.
हा, 2 फुट आहे.
जर तुम्हाला जास्त
आता ही संख्या पण बघा तुम्ही किती आहे.
जर संख्या जर बघितली तुम्ही 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15.
हा, त्याचा त्याचा जटात बघा कसा आहे जट्याचा संख्या.
आता जर बघितलं तुम्ही 15, एका रोपापासून 15 रुपये असं जर फुटवा जर असेल तर 100% 100 टनाच्या पुढेही ॲव्हरेज आपण काढू शकतो.
15. बघा ना, 1.5 किलोचाच एक ऊस पकडा आपण.
परंतु हा, 1.5 किलोचा ऊस पडला
तर 40,000 समजा 4,000 म्हणलं तर किती व्हायला लागले?
4,000 समजा ती
1.5-2 किलोचा ऊस पकडा, 2 किलोचा 2 तर होत आहे.
तरी बी आपण चांगलं एकरी उत्पादन काढू शकतो. ह्याच्यासाठी फुटवा सगळ्यात सगळ्यात महत्वाचं लक्षात, रोप लागवड केल्यानंतर फुटवा किती काढता तुम्ही त्याच्यावर तुमचं उत्पन्न डिपेंड राहते.
हा हो ना.
अशा प्रकारे तुम्ही ऊसाची लागवड करा. ऊसामध्ये नवीन नवीन तंत्रज्ञान वापरा, व्यवस्थित पाणी देणं, व्यवस्थित खताचं नियोजन आणि व्यवस्थित फवारणी. आता लक्षात घ्या, ऊसाला भरपूर लोक फवारणी करत नाहीत, परंतु पहिल्या 3 महिन्याच्या आतमध्ये जेवढ्या तुमच्या जास्त फवारण्या चांगल्या होतील त्याच्यामुळे तुमचा फुटवा चांगला निघणार आहे. जर तुमच्या फवारणी नाही झाली तर तुमचा फुटवा निघणार. नुसता बेसल डोसवर राहू नका. काय काय शेतकरी नुसतं बेसल डोस टाकतात, नुसता बेसल डोस झाला म्हणजे ऊसाचं उत्पादन येईल असं होऊ शकत नाही.
नाही नाही,
त्यासाठी तुम्हाला खत
आणि जेवढं होईल तेवढं साहेब माती आड जेवढा बेसळ डोस सुद्धा जाईल तेवढा फायदा आहे, नाही तर हवेत किती जाणार आहे, त्याच्यात किती जाणार आहे, हे लय तोट्यामध्ये जात आहे आपण.
तेवढं ते मुळाला हा
आणि दुसरी गोष्ट मग आणि एक सांगायचं तुम्हाला राहिलं, माझ्या कोणी बेडवर मी सोयाबीन केलं तर 3 काकरी, तर ती त्याचा आवरेज सरासरी एकरी 20 कट्ट्याचा बॅगला निघालाय आपल्याला त्याच्यामध्ये.
त्याच्यामुळं हा एकरी 20 कट्ट्याचं.
हा, ह्याच्यामध्ये अडसाल्या ऊसामध्ये.
लक्षात घ्या शेतकरी मित्र, आंतरपिकाचंही नुकसान होत नाही. आता यांचं 20 क्विंटलचं ते त्यांचं एक नफा राहिला 20 कट्टा 12-13 क्विंटल ते खर्च त्यांना लागू राहिला आणि ते पिकं बी राहिले.
20 कट्टा, 20 कट्टा निघाला म्हणजे 12-13 क्विंटल निघालं. हा
अशा प्रकारे तुम्ही ऊस लागवड करत असताना आमचे प्रगतशील शेतकरी आहेत की जे स्वतः शेती करतात, स्वतः एक कृषी विक्रेता आहेत, ह्यांनाही तुम्ही कॉल करून विचारू शकता की ऊस लागवड कशी केली पाहिजे, रोपांची कशी माहिती घ्यायची.
हो, काय अडचण नाही.
आता लक्षात घ्या, जर विचारल्याने कुठल्याही नाही शेतीमध्ये तंत्रज्ञान घ्यायचं असेल तर तुम्हाला एक अशा प्रगतशील शेतकऱ्याकडून विचारून, कारण की विद्यापीठाचे जे तंत्रज्ञान ते वेगळं असतंय, सगळं शेतीच्या त्या विद्यापीठामार्फत केलं जातं, परंतु प्रॅक्टिकली आमचे शेतकरी करत असतात, त्या शेतकऱ्यांकडून आम्ही सल्ला तुम्हाला देत असतो चॅनल मार्फत.
कोणच्या टायमिंगला काय करायचं.
आता यांना सुद्धा तुम्ही विचारा आणि ऊस लागवड चांगलं करा आणि आपलं सगळ्यात महत्वाचं विक्रमी उत्पन्न चांगलं काढा आणि आपला जास्त नफा मिळवा. आपल्या प्रगतशील शेतकऱ्यांनी आपल्या आपल्या चॅनलला महत्वाचा त्यांचा मूल्य वेळ दिल्याबद्दल त्यांचा धन्यवाद. धन्यवाद.